नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे साबुदाणा डोसा, उपवासाचा डोसा करायचा आहे. त्यासाठी रात्री भिजवलेला साबुदाणा या मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचा. एक वाटी भिजवलेला साबुदाणा, रात्री भिजवलेला. त्यात हे कच्चा बटाटा आहे किसलेला, हा कच्चा बटाटा किसून घालायचा आहे. दाण्याचं कूट, डोसा करायला खूप एकदम फाईन बारीक दाण्याच्या कुटाची पावडर करायची, भाजलेल्या दाण्याची बारीक करायची एकदम. यात आपण अर्धा चमचा तिखट, मीठ, तिखट मीठ तुमच्या चवीनुसार. तुम्हाला हिरव्या मिरच्या घालायच्या असतील तरी तुम्ही घालू शकता. जिरे पूड, भाजलेल्या जिऱ्याची बारीक पूड. आपण यात आता मिक्स करून घेऊ हे मिश्रण. हे मिक्स केलं की आपण यात पाणी घालून हे पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण यात पाणी घातलंय. आपण रव्याचा किंवा तांदूळाचा डोसा करतो त्याप्रमाणे आपल्याला डोशासाठी म्हणून हे बॅटर तेवढं पातळ करायचं आहे पाणी घालून. इतपत असं पडलं पाहिजे पीठ. आता आपलं हे बॅटर तयार आहे. आपण आता याचा डोसा करायला घेऊ. आपण आता गॅसवर गॅस पेटवून तव्यावर तव्यावर तेल पण टाकलंय आणि गरम झालाय आपला तवा. आता आता आपण हे बॅटर डोसा करण्यासाठी तव्यावर घालू. बघा, अशी कन्सिस्टन्सी आहे. आता आपण तव्यावर घालू. आपण एकदम बारीक दाण्याचा कूट घातलाय, त्यामुळे आपलं सलग होणार आहे डोसा, नाहीतर मोडतो. त्यामुळे शक्यतो दाण्याचा कूट बारीक ठेवायचा. आपण याच्यावर झाकण ठेवू थोड्या वेळ. गॅस मीडियम ठेवू आपण.
मध्ये मध्ये बघायचं आपण, ते वर असं शिजत आलेलं कळतं, जे कच्चं असतं ते पांढरं दिसतं. आपण आता झाकण काढून घेऊ. साईडला सुटतंय का बघायचं डोसा, वेळ लागेल डोसा निघायला. अशा कड्या बघायच्या, कडा निघतात का, सगळीकडनं निघणार आहे. त्यामुळे आपण आता डोसा उलटवून घेऊ. छान खमंग असा ब्राऊन कलर आला आहे डोस्याला. आता दुसरी बाजू भाजायला आपण थोडा मोठा गॅस केला, मीडियम ठेवला तरी चालतं. पहिल्यांदा आपण नवीन टाकतो, झाकण ठेवतो तेव्हा एकदम बारीक ठेवायचा पूर्ण, आणि थोडा वेळ लागला तरी चालेल, पण साबुदाणा पटकनच शिजतो. झाकण ठेवून बारीक गॅस ठेवला तरी पण लवकर शिजतो. हा आपला पहिला डोसा झालाय. आपण आता हा काढून घेऊ आणि दुसरा तव्यावर घालू. थोडं तेल लावू आपण तव्याला. कडेचं तेल आहे ते पसरवून घेऊ आपण. आता दुसरा करायला घेऊ. आता गॅस एकदम फुल बारीक वर ठेवला, बारीक फ्लेम ठेवली आहे. आणि डोसा करताना कुठल्याही प्रकारचा डोसा करताना असा जरा मोठा पसरट स्पॅच्युला घ्यायचा, म्हणजे मग जास्त पीठ घेऊन एकदम टाकता येतं तव्यावर. कारण डोसा करायचा असेल तर जरा मोठ्या प्रमाणातच असं टाकून टाकून वाढवायला लागेल. छोट्या याने तुमच्या खूप तापलेला असतो तवा ना, त्यामुळे मोठ्या बॅटर टाकून टाकून जास्त प्रमाणात टाकून डोसा पसरवायचा, त्यामुळे मोठा स्पॅच्युला ठेवायचा डोशासाठी. आता आपण झाकण ठेवू, एक साईड होऊ देऊ आपण. आता आपला हा पण डोसा वरून शिजलाय. आपण आता दुसऱ्या साईडनी वरची साईड खाली घेऊ तव्या तव्यावर.
छान ब्राऊन कलर आलाय. आता दुसरी साईड पण आपण शिजवून घेऊ. हा आपला साबुदाणा डोसा रेडी आहे खायला. मी अशाच अनेक रेसिपी अजून पण करणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.